नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला एक वेगळी रेसिपी बनवायची आहे. तर आज बनवायचं आहे आपल्याला पाया सूप. तर इकडे बघा, आज माझ्या मिस्टरांनी आणलेलं आहे बकऱ्याचे पाय आणि ते स्वच्छ करून स्वच्छ आणलेले आहेत. आता या बकऱ्याच्या पायावरती जास्त मांस वगैरे काही नसतंच, फक्त हाडं असतात. आणि पाया सूप म्हणजे जे हाडं असतात त्या हाडांचा अर्क उतरलेला असतो, तो अर्क त्याला पाया सूप म्हटलं जातं. तर ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इकडे माझ्याकडे छोटा कुकर आहे, तर तो गॅसवरती ठेवलेला आहे. मी गॅस चालू केलेला आहे आणि एक चमचाभर फक्त तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि तमालपत्री घालू शकता. जर आवडत असेल याचा स्वाद तर घालू शकता. माझ्या मिस्टरांना आवडत नाही म्हणून मी नाही घातलेलं. आणि तेलामध्ये डायरेक्ट आता मी हे बकऱ्याचे पाय जे कट केलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत, तर ते घातलेले आहेत. फक्त हाडं आहेत आणि आपल्याला पाया सूप म्हणजे या हाडांचा सूप बनवायचा आहे. आणि याच्यावरती आता मी एक अर्धा चमचा हळद घालणार आहे. आणि आता आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण जेव्हा आपण नॉनव्हेज बनवतो तेव्हा गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर इकडे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं, थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर बघा, तेलामध्ये जे आपले बकऱ्याच्या पायाचे हाडं आहेत ते छानसे परतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे हाडं शिजण्यासाठी. गरम पाण्याने काय होतं, कोणत्याही नॉनव्हेजला खूप चांगली चव येते हा म्हणजे. आणि पाया सूप म्हणजे ह्या हाडांचा अर्क, हाडांचा जो अर्क आहे त्याचा पाया सूप म्हटलं जातं. तर हा जो अर्क आहे तो कशासाठी घेतला जातो, ज्या डिलिव्हरी झालेल्या लेडीज आहेत त्यांनी घेतला जातो. कारण डिलिव्हरीनंतर बाईचं शरीर जे आहे ते कमजोर होतं किंवा ऑपरेशन वगैरे कुठलं झालं आपलं असेल तर त्यावेळी घेतलं जातं. कमरेत कसं मणक्याचं मणक्यामध्ये आपल्याला भुलीचं इंजेक्शन दिलेलं असतं तर आपली कंबर खूप दुखते किंवा आपले सांधे दुखत असतात. जसं जसं आपलं वय होतं तसं आपलं सांधे दुखत असतात. तर आपण काय करतो, उठतो सुटतो आणि आपण डॉक्टरकडे जातो. तर इकडे थोडंसं ते मटणाचं जे मांदं वगैरे जे होतं ना, तर तिकडे मी कावळ्यांना घातलेलं आहे. तर कावळे बिचारेसुद्धा येऊन ते खाऊन जातात. त्यांचासुद्धा संडे स्पेशल आहे ना.
आणि आपलं शरीर ठिसूळ झालेलं असतं, चाळीशीनंतरसुद्धा आपलं शरीर ठिसूळ झालेलं असतं. मग आपण गोळ्या विटामिनच्या, प्रोटीनच्या वगैरे घेत असतो. तर मी मला गोळ्या घ्यायला अजिबात आवडत नाही, तर मी हे नेहमीच बनवत असते. तर आज मी हे जे बनवलेलं आहे तर माझ्या मिस्टरांचं हर्नियाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि नुकतेच त्यांचे चार दिवसापूर्वी टाके काढलेले आहेत. तर त्यांना मी रोज बॉईल केलेली अंडीसुद्धा देते सकाळी आणि संध्याकाळी. आणि आज म्हटलं की चला पाया सूप बनवूया. तर बघा हा पाया सूप मी बनवत आहे आणि कुकर थंड झालेलं आहे, कुकरचं झाकण उघडलं आणि त्याच्यामध्ये परत एकदा मी गरम पाणी घातलेलं आहे. जेवढ्या आपल्या घरामध्ये लोक आहेत, ज्यांना ज्यांना जेवढं हवं आहे तर त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे गरम पाणी घालायचं आहे. आणि मटणाला जो घरी आपण मसाला बनवतो, जसं की ओलं खोबरं, सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर ह्याचं आपण वाटण बनवतो ना, तर त्या वाटणातला काय करायचं, एक चमचाभर घालायचं. फक्त एक कलर चांगला आला पाहिजे, थोडीशी त्याची टेस्ट, म्हणजे प्रत्येकालाच पाया सूप आवडतो असं नाही ना. तर हा मसाला जो आहे तर तो मी थोडासा घातलेला आहे, नाही घातला तरी चालेल, हे सुद्धा ऑप्शनल आहे. तुम्हाला हॉटेलमध्ये वगैरे जर गेलात कोल्हापूरमध्ये तर हा मसाला वगैरे काही घालून देत नाही, डायरेक्ट ते पाया सूपच देतात. तर हाडांचा अर्क बघा उतरलेला आहे आणि असं घट्टसर पाणी झालेलं आहे, पाण्याचा कलर बदललेला आहे बघा. अतिशय उपयुक्त पाणी आहे हे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मसाला घातला आहे ना चमचाभर, तर त्यासाठी आपल्याला परत एकदा गॅसवरती उकळी आणायची आहे. तर माझ्या मिस्टरांचे परवाच टाके काढले, तर टाके चांगले भरण्यासाठी मी हे त्यांना त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. आणि माझा मुलगा फुटबॉल खेळतो, तर तो पण कधी पडतो कधी काय होतं त्याच्यासाठी, आणि मी सुद्धा ह्याच्यातलं थोडं पाणी घेत असते. तर आता आम्ही घरामध्ये तीन तीन जणच आहोत, तर आम्ही वाटी वाटीभर प्रत्येकजण घेत असतो. तर बघा आपलं हे जे हाडांचा अर्क जो आहे तो पूर्ण आपला तयार झालेला आहे. आणि आता मी एका डिशमध्ये हे काढत आहे. ही हाडंसुद्धा जेव्हा आपण खातो, चावून चावून खातो, तेव्हा ह्याचासुद्धा तोंडामध्ये चुरा होतो. एवढी हाडं ही आठ ते दहा शिटांमध्ये शिजलेली असतात आणि हाडंसुद्धा आपल्याला चावून चावून ही खायची असतात. तर तुम्हाला हा पाया सूप कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून पहा. चला तर मग काळजी घ्या.